राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चालू आहे आमच्या एका नातेवाईकाच्या झापो म्हणजे वस्तीवर. तिथं गणपतीचं विसर्जन आहे. पाच दिवसाचा गणपती बसवला होता त्यांनी. मग आम्हाला आमंत्रण दिलं आहे, जेवणासहित आमंत्रण आहे आम्हाला. आदित्य, आदित्यच्या आई, मी, आम्ही तिघं माहिती काय ती. आणि रामदास गेला शाळेमध्ये, मग त्याच्यामुळे तो नाही आमच्याबरोबर आला. तर चला आमच्या गावाक कशा पद्धतीनं हे गणपती साजरं केलं जातं ती आणि वस्ती येतो एवढा काय म्हणजे असा मोठा नाही, पण मग एक श्रद्धा भावना राहते मित्रांनो, हौस राहते. तर चला आज आपण चालू तिथलं तिथलं वातावरण आपल्याला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही चालू ह्या रस्त्यानं, आता गावाकडे जायला लागणार आहे. मग गावापाशी आमचे एक मित्र आहे, मग त्याची गाडी आहे मोटरसायकल, आणि मग त्या गाडीवर आम्ही जाणार आहे. ती टाटा कर आदित्य, टाटा कर, कर टाटा, टाटा कर.
कर टाटा, टाटा करा असं टाटा कर.
आदित्यला टाटा करायला सांगितलं ना मित्रांनो, तो करतोय, पण मग कधी कधी म्हणजे ते झॅकिव काम राहतं त्याचा ना. चला वातावरण आजचा पण मस्तच आहे एकदम, पाऊस उघडे, थोडा येतोय जातोय, चालूच आहे मित्रांनो. तर चला आज आमच्या एका नातेवाईकाच्या इकडं गणपती विसर्जन आहे पाच दिवसाचा. मग चला त्या गणपती बापांना आपण निरोप देऊ, आम्हाला हे आमंत्रण होता, तर आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ पण होईल. काय जेवण आहे पो आता तिकडं जेवायचं आमंत्रण आहे ना. मग आता आमच्या गावाजवळ पोचलो आहे. हे आमचा गाव बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये दाखवला होता पहा मित्रांनो. मग इथून आपल्याला आता गावातून एका गाडीवर जायचे मित्राच्या. तर मग आता आपला हा गाडीवरचा प्रवास चालू झाला आहे. जिकडं आपल्याला जायचे तिथपर्यंत फक्त आपला दहा मिनटाचा हा प्रवास आहे. मग आता हा दहा मिनटाचा प्रवास आपण थोडासा पार करून आणि एका वस्तीवर इकडं गाडी लावली, तिकडून खाली रस्ता नाही आहे गाडीला, मग तिकडून आपल्याला पायीच जावं लागणार आहे मित्रांनो. तर दोस्तांनो, आता या पाठीमागच्या वस्तीवर आपण गाडी लावली आणि आता ह्या रस्त्यानं आपल्याला पाऊल वाटे येडाने आता आपल्याला पाय पाय चालत जायचे, इकडं खाली जायचे आपल्याला, त्या वस्त्या खाली आहेत तिकडं. आणि आता ह्या रस्त्यानं भरपूरच चिखल राहतोय, पण मग आता एक दोन दिवस झाला पाऊस नाही आहे ना, त्याच्यामुळं मग आता चिखल नाही आहे. तर चालू आहे आता या रस्त्यानं मित्रांनो. पहा वातावरण इकडला पण एकदम भारी आहे, समोर धरण दिसतंय पहा. आणि पहा दोस्तांनो, आता ह्या रस्त्यानं आपण जे चालू आहे इकडं सुद्धा निसर्ग सौंदर्य एकदमच भारी आहे. रस्त्याना काही या वनस्पती, तेलील फुला, आणि इकडं पण एक धरण आहे, टिटवी धरण म्हणून. तर आपण त्या धरणाजवळच जाणार आहेत आता पार.
निसर्ग सौंदर्य भरपूरच छान आहे मित्रांनो. आणि इकडं सुद्धा भरपूरच वस्त्या आहेत पहा, रानामध्ये असणाऱ्या ह्या वस्त्या. आणि ही एक छोटीशी पाऊलवाट आणि या पाऊलवाटानं आता आपल्याला त्या वस्तीकडे जायचे तिकडं. पहा साईडला भरपूरच अशी काही झुडपं आहे ती आणि ह्या रस्त्यानं आता वाट शोधित शोधित आपण त्या वस्तीकडे चालू आहे. आता वाट शोधित शोधित म्हणण्यापेक्षा मित्रांनो कसं आहे, आता आपण उन्हाळ्यामध्ये गेलो होतो आणि आता पावसाळ्यामधली जी वाट आहे ना ही एकदमच अशी गाळ बीळ राहते. आता एवढं नाही जे गाळ आहे मित्रांनो, पहा ह्या गाळ आहे ना ह्या आता इकडं म्हणजे जरा असा पाण्याची जागा आहे त्याच्यामुळं मग इकडं गाळ राहत आहे. ह्या वाटानं मी पहिल्यांदा येतोय, जायचो त्या जापो पण तीच वाट तिकडून होती. तर निसर्ग सौंदर्य भरपूरच खास आहे मित्रांनो. इकडं पण काही खुराचणी असे पिवळी पिवळी फुलं आल्यात पहा. आता आदित्य आणि त्याची आई गेले तिकडं समोर पुढं. थोडासा गाळ आहे मित्रांनो, कारण इकडं चित पाणी आहे एकदम. ह्या पाझर वरच्या साईडला पाझर आहेत ना, ते पाणी आहे इकडं. हे पहा एकदम बारीक बारीक अशा झुऱ्या वाहतात. आणि ज्या वस्ती आपल्याला जायचे ना ती वस्ती काय आता लय लांब नाही, आता जवळच आहे ती वस्ती. भरपूर इकडं पण दाट जंगल आहे पहा. आणि इकडं ह्या वस्त्यांवर ह्या जंगलांमधून इकडं पण भरपूरच आता वस्त्या झाल्यात मित्रांनो. आणि दोस्तांनो ह्या पहा ह्या ज्या पाऊलवाटा होत्या त्या उन्हाळ्यामध्ये एकदम मस्त होत्या, पण या वर्षी झालेल्या अवकाळी पावसामुळं त्या वाटा पूर्ण खंगळून गेल्यात पहा, अशा पूर्ण धुवून गेल्या ती, कारण हा पूर्ण उतार भाग आहे आणि साईडनं पण भरपूर असा जबरदस्त जंगल आहे. तर मित्रांनो एकदमच निसर्गरम्य वातावरण आहे. इकडं पण करवंदा म्हणजे डोंगरची काळी मैना म्हणतात ती उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात राहते, ती पण आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो मी. तर पाठीमाग काय आमचा मित्र आहे ती आता या वाटा म्हणजे फारच धुवून गेल्यात पहा मित्रांनो भरपूरच पावसामुळं. आणि ह्या समोर ज्या दाट झाडा दिसतात ना ती अंग ही वस्ती आहे. फक्त दोनच मिनिटात आपण त्या वस्तीवर पोहोचणार आहे. पण पहा ना मित्रांनो जबरदस्त असा हे जंगल आणि एकदम दोन मिनिटाच्या अंतरावर तिथं गणपती बसवले ना आमच्या नातेवाईकांची वस्ती तिथे पहा समोर. आता खळखळ वाहणार हे झुरं
खडकची गाठ असेल.
आणि खडक पण चिकट असू शकतो मित्रांनो इकडं, कारण एकदम असा कायमस्वरूपी इथं पाणी राहत आहे ना, एकदम ओझं की बरं का. तर आस्ती उतरून या खडकावरून त्या साईडला आपल्याला जावं लागणार आहे आता. आणि हा छोटासा झुरा ओलांडून आल्यानंतर आपले लागले ते मित्रांनो एक छोटीशी एकदम अरुंद अशी पाऊलवाट. ही पहा, एकदम अरुंद पाऊलवाट आहे. साईडना पण भरपूर झाडं आहे ती, इकडं पण अशी झाडं आहे ती आणि एकदम अरुंद अशी पाऊलवाट. आणि एकदम आता एक मिनिटात आपण त्या वस्तीजवळ पोहोचतोय. आणि पहा मित्रांनो, आता ह्या वस्त्या दिसायला आपल्याला सुरुवात झाली. आता ह्या आहेत त्या आमच्या नातेवाईकांच्या वस्त्या, जिथं आपण गणपती विसर्जनासाठी चालू आहे, जिथं आपल्याला आमंत्रण आहे. ह्या पहा त्या वस्त्या आणि त्या वस्त्यांच्या साईडनं असणारं हे वातावरण आणि खालच्या साईडला टिटवी धरण आहे, ते पण मी आपल्याला दाखवणार आहे, पण ते थोडं खाली आहे आता सध्या, काही इकडून दिसत नाही. तर किती निसर्गरम्य वातावरणात ह्या आमची लोकं राहतात पहा मित्रांनो. एकदम इकडे काही डोंगर दऱ्या नाही एवढ्या, पण थोड्या आहेत बारीक बारीक, पण वातावरण मात्र मस्त आहे एकदम. पहा समोर थोडासा आता पाठीमागून पाऊस आला आहे पहा, आज थोडासा पाऊस येतोय. आता ते मामा पहा मशेरला येतात, मशेरला येतात काय,
मोचेर लायते.
जरा लेट उठलं ना, अजून आंघोळ नाही झाली ना.
हा ना, आंघोळ नाही अजून झाली.
तर चला आता आम्ही पोहोचलो इथं मित्रांनो. ह्या वस्त्या आमच्या गावाकडल्या अशा पद्धतीने ह्या वस्त्या पहा. हे पहा, ह्या घरामध्ये गणपती बसवलाय. एक छोटासा डेकोरेशन साड्यांचा लावलाय पहा. तर चला आता आपण आपल्या विघ्नहर्त्या गणपती बापांचं दर्शन घेऊ आणि काय जेवणाची तयारी चालेल तिकडे पण जाऊ आपण मित्रांनो. तर चला आता आपण गणपती बापांचं दर्शन घेतोय. आणि दोस्तांनो आता आपण घरामध्ये आलो. इकडं घरामध्ये ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडं चुलीवर डाळ घातले ना, वरणे वरणे. आणि इकडं जेवायला आज काय पाहू आपण काय मेनू चालाय. तर इंदुबाईन ते आपले इकडं मस्तपैकी आता त्यांचा चालाय. काय इंदुबाई गुलाबजाम करतात काय? तर इंदुबाई आता गुलाबजाम करते पहा मित्रांनो. आता जेवायला गुलाबजाम आहेत, हे पहा गुलाबजामू आणि खव्यापासून बनवलं जातं मित्रांनो हे. आता हे आमच्या गावाकडल्या बऱ्याच मित्रांना माहीत असेल, बऱ्याच मित्रांना माहिती आहे ती. तर आमच्या गावाकडं सुद्धा मोठ्या हौसाना गणेश उत्सव साजरा केला जातोय आणि मोठ्या हौसाना जेवण बऱ्याच लोकांनी आमंत्रण दिलं आहे ना.
हो, बरेच पाहुण्यांना आमंत्रण पाहुण्यांना.
तर येतील तेवढे येणार आहेत मित्रांनो, भरपूर पाहुणे रावळे येणार आहेत इथं. तर थोड्याच वेळात आपल्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. आता या जेवणाची तयारी चालेल, नंतर जेवताना आपल्याला दाखवणारच आहे मित्रांनो. तर चला आता आपण थोडीशी काही तयारी करू बाकीची.
आणि ह्या पहा दोस्तांनो, ह्या वस्ती शेजारचा वातावरण. आता आमच्या गावरान भागात ह्या असं मांग दोडकं डांगरा ह्या असा लावला जात आहे. त्या पुढच्या साईडला इथं हळद लावली पहा, घरीच हळद पिकवली जाते काही ठिकाणी. विकत घेण्यापेक्षा आता विकतही म्हणजे ना मित्रांनो लय महाग राहते ना. मग ही पहा हळद, मस्त वातावरण आहे पहा, झाडा लावलेत काही, एकदमच मस्त असं वातावरण. आता आरती चालू आहे गणपती बाप्पांची. चला आता आपण पण आरतीला जाऊ.
तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, आठविता महापुण्यराशी.
आणि आरती झाली हो ना मित्रांनो, आता आमची पंगत बसले जेवाय.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
मग आता श्लोक चाले पहा.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
आता श्लोक झाले हो लगेच जेवायला बसायचे.
करा सुरुवात.
करा सुरुवात.
हे काय?
तर आता वाढायचं काम ह्या चालायचे.
या ना.
मग जेवणासाठी या पत्रवळ्या,
काय?
डाळ भात आणि गोडधोड म्हणून गुलाबजांबू.
हा, होईल मग का होईल ना.
आता गुलाबजांबू तर मी आपल्याला दाखवलं होतं मित्रांनो. मग आता ह्या जेवण आहे सर्वसाधारण आपला ह्या जेवण गुलाबजामुनसाठी खवा हा घरचाच होता ना.
जेवणच.
मी म्हणून सुटलं काय?
तर ह्या असं आहे हे जेवण मित्रांनो. तर जेवण करून आपल्याली गणपती बापांचा विसर्जन करायचे. आता पोरा बिरा बसल्या जेवाया पहा. चला मस्त आता जेवून घेऊ आपण. तर मग दोस्तांनो आता आपण आरती बिरती झाली, मस्त जेवणा झाली आणि मग आता आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आता इकडं न्यायचे धरणं. तर चला आता ती पण तयारी चालू झाली. आणि दोस्तांनो आता बऱ्याच दिवसांना आमचा एक मित्र भेटला आहे दिलीप मुठे. आम्ही शाळामध्ये एकत्रच होतो आणि बऱ्याच वेळेस आम्ही तमाशात बारोडात आम्ही एकत्र कामं केली, ज्याला सोंगाड्या म्हणतात असा पात्र, विनोदी कॉमेडी पात्र हा दिलीप करायचा. अरे दिलीप बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
पोरा सोरा बरे आहेत ना?
हा, सर्व बरे.
आता किती गुराबिरा आहेत काय?
हा, मग गुरं आहेत.
किती आधी
आहे ते त्या तीन गुरं आहेत.
ती ना म्हशी बिशी आहेत ना?
एक म्हैस, दोन येल.
आणि मित्रांनो आम्ही आता एक आपल्यासाठी एक विनोदी पात्र म्हणून अ, सादर केला आहे, आमची जुनी आठवण म्हणून. तर तो पण आपल्याला मी आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ती अ, जर जमला तर वेळ भेटली तर. तर दिलीप आता आपल्याला गणपती बुडवायला जायचे खाली तळे हो, म्हणजे जायचं ना?
हा जा.
चला चला मग आता तयारी करायची आपल्याला.
चला.
आणि आता आहे ना दोस्तानो, हे पहा
आता काय जाता जाता
आपला गणपती डोक्यावर घेतलाय आणि आता आपली जी गँग आहे ना ती निघाले गणपती बुडवाया तिकडं धरणात.
त्या वाट्याने जा ना सरळ, काय काम जाता.
आता एकदमच अं, निसर्गरम्य वातावरण आहे पहा. एक अं, पाच सहा मिनिटाच्या अंतरावर धरण आहे इथून. आता ते धरण नाही पण मी आपल्याला दाखवणारच आहे. तिकडे गणपती बुडवायला जायचे. आता बरीच बारीक बारीक पोरा, आम्ही मोठ्याले म्हणजे आहेत दोन चार जण आहे ती. हे बघ खाली धरण आणि समोर आहे ना मित्रांनो एक मोठा असा धबधबा आहे पहा. तिथं पण आपण जवळ जाणार आहेत. आणि या खाली धरणात भरपूरच अं, पाणी साचलं आहे पहा, कारण यावर्षी पाऊस तेवढा होता, धरणं एकदम फुल भरले. हे टिटवी धरण आहे आणि इकडं निळचोंडी पण आमचा हा एरिया आहे. अं, दोस्तांनो अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी, गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आम्ही इथं या धरण आता आलो आहे. धरण पहिला ओळच होता मित्रांनो इथं, पण आता धरण झालं आहे, पाणी भरलं आहे. तर चला आता शेवटची आरती होणार होणार आहे इथं धरणाच्या कडाला आणि मग गणपती विसर्जन होईल. अं, दोस्तांनो आता आपण धरणाच्या काठाला आलो. इथं पहा, हे खाली धरणाचा स्थिराव आहे आणि इथं समोर एक धबधबा दिसतोय. वर नाही धरणाचा स्थिरावा, खालच्या इकडं. आणि बरंच आमचं छोटं छोटं मित्र या अ, विसर्जनासाठी अ, आलं ते पहा. तर थोडीच म्हणजे कंपनी इकडं पहा, कारण वस्ती बारीक आहे मित्रांनो. आणि चला आता आपण अ, आता तिथं या खडको आरती होईल आणि मग आता पाहू गणपती बाप्पाचं विसर्जन कोण करतंय, म्हणजे कोण गणपती बाप्पांना घेऊन या पाण्यामध्ये उडतोय. इथं लय धाडस लागत आहे मित्रांनो, भरपूर खोल जागा आहे इथं. तो धबधबा पण मी आपल्याला दाखवतो, चला. आणि दोस्तांनो एकदम खतरनाक हा धबधबा आणि खाली पाणी भरलाय पूर्ण पा धरणाचा आणि इतकी उंच जागा, इतकी खोल आहे ना मित्रांनो या. पण आता पाणी भरून आल्यामुळं थोडा उतूळ दिसतंय आपल्याला. पण इथून जर अं, माणूस अं, निसटला ना तर इकडे खाली एकदम खतरनाक जागा आहे, ज्याला पोहता येईल ना तोच बाहेर निघू शकतोय. अं, ह्या कोणाचंही काम नाही. खाली भरपूर मोठा धरणाचा स्थिर आहे पहा. आणि आता इथं आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर चला घ्या आरती करून घ्या चला. तर आरती चालू आहे आता, आरतीची तयारी म्हणजे.
आणि आता ही आरती जी चालेल ना, विसर्जनाची आरती आहे. आता ही आरती आपण येत्या चार पाच मिनिटात उरकून आणि मग या धरणातच आता गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहे. चला आता आरती चालेल तोपर्यंत. दोस्तांनो, ह्या छोट्या छोट्या मुली प्रसाद वाटतात. ह्या प्रसादामध्ये वाटी किशल राहते आणि मस्तपैकी आपला लाया बिया. तर चला दे वाटून प्रसाद चालू सगळे. तर प्रसाद वाटायचं काम चालू आहे. तर दोस्तांनो आता आपली आरती झाले, आता गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे या खोल अशा डोहामध्ये. आणि या खोल डोहामध्ये उडणं म्हणजे सोपं काम नाही, हे फक्त साहेबरावच करू शकतोय. तर साहेबरावनं आता कपडे काढून तयार आहे. तर चला आता साहेबराव ते अंगून ना आपल्याला गणपतीचं विसर्जन तो कशा पद्धतीनं करतो ना ते पाहायचे आपल्याला मित्रांनो. तर जाय साहेबराव.
आपण इकडे थांबत तो जाईल.
तर आता त्या पोर नका जाऊ, पोर नका जाऊ. तर इकडं बारीक पोरांचं काम नाही मित्रांनो, एकदम खतरनाक असा हा धबधबा आहे आणि जागा खाली लय खोल आहे. आणि साहेबराव आता त्या साईडला गेला तो बा. आणि आता हा एक चित्तथरारक म्हणजे असा सीन आहे मित्रांनो. पहा आता साहेबराव थोड्याच वेळात पूर्ण या डोहात उडणार आहे खाली वरून.
हा वजक वजक सरक तिकडे सोबत तिकडे
वजक साहेबराव वजक, तर एकदम रिस्की काम आहे, पण त्याला कायमची सराव आहे मित्रांनो.
थांब बरं का, थांब थांब
तो उडणार आता पहा. आणि आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या,
थांब थांब
गणपती बाप्पा.
थांब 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 इकडे.
तर मित्रांनो हा एक चित्तथरारक सीन. साहेबराव थोड्याच वेळात या डोहामध्ये उडणार, खोल डोहात त्या उंच कडेवरून. आवाज द्या बरं का, गणपती बाप्पा.
मोरया.
तर मित्रांनो तो बा साहेबराव उडाला आहे आणि आपल्याला आपलं कॅमेरा सावध ठेवायला पाहिजे, कारण तो बा आता पूर्ण गणपती घेऊन खाली उडाला आहे. इतकं खोल जागा नाही मित्रांनो, इकडं या जागेचा अंत लागत नाही. तर तो कुठं निघतो आता पाहू. तर अक्षरशः लाट फेकत आहे. तर आता साहेबराव इकडे निघा जाणार आहे, आपण जाणार आहेत. हा चित्तथरारक अनुभव आणि हे फक्त आमच्या गावाकडली पोरच करू शकतात मित्रांनो ही डेअरिंग. हा ही डेअरिंग करणं म्हणजे सोपं काम नाही. तर पूर्ण आता साहेबराव त्या साईडला निघा जाणार आहे, इकडं पूर्ण लाट आहे. अतिशय खोल जागेमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन झालं या ठिकाणी.
तर बा साहेबराव, तर आता काय नाही, तो इजी निघणार आहे, काय अडचण नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे आपल्या इथं. मित्रांनो, अशा प्रकारे एक छोट्याशा वस्तीवर बसवलेला हा गणपती बाप्पा पाच दिवसाचा होता आणि पाच दिवसामध्ये विसर्जन झाला. मग आम्हाला पण आमंत्रण होतं जेवायसाठी आणि या विसर्जनासाठी. तर हा विसर्जन झाला मित्रांनो गणपती बाप्पांचा. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.